नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बिहारमध्ये पूर्ण आज जे वातावरण आहे ते जल्लोषाचं वातावरण आहे, कारण आज बिहार विधानसभा निवडणुकीचे सगळे निकाल लागलेले आहेत आणि अनेकांचे अंदाज हे धुळीला मिळवत जो एक्झिट पोल आला होता दोन दिवसापूर्वी तो एक्झिट पोल बऱ्यापैकी खरा ठरत किंवा त्याही पेक्षा पुढे जाऊन मजल मारत एन डी ए म्हणजेच भाजप, nitish kumar यांची जे डी यू, पासवान, त्याच्यानंतर कुशावह असे एन डी एतले जे पाच पक्ष आहेत या पाच पक्षांनी मिळून आज बिहारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बाजी मारलेली आहे. आणि महागठबंधन ज्याच्यामध्ये आर जे डी, तेजस्वी यादव यांची आर जे डी आणि काँग्रेस आणि त्यांच्याबरोबरचे मग पुन्हा जे दोन ते तीन घटक पक्ष आहेत, मग त्याच्यामध्ये कम्युनिस्ट पक्ष आहे, या महागठबंधनचा मात्र सुपडा साफ झालाय असंच म्हणावं लागेल. असेच ते आकडे आहेत. मी फक्त आकडे तुम्हाला सांगतो, याच्यावर मी काही विस्तृत विवेचन करणार नाही आहे, कारण ते सगळंच तुम्ही माध्यमांवर सुद्धा बघितलेलं आहे. पण आकडे पटापटा सांगतो. एक तर एन डी ए दोनशे चार जागा म्हणजे दोनशे त्रेचाळीस पैकी दोनशे चार जागांवर एन डी एनी मुसंडी मारलेली आहे आणि केवळ तेहतीस जागा या महागठबंधनकडे आलेल्या आहेत आणि मग इतर या सहा जागा आहेत. आता याच्यामध्ये जर का आपण बायफर्केशन केलं तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं भाजप, जे डी यू आणि इतर, म्हणजे आपण एन डी एच्या मध्ये जे दोन प्रमुख पक्ष आहेत भाजप आणि जे D U, J D U म्हणजे नितीश कुमारांचा. भाजप हा बिहारमध्ये एक नंबरचा पक्ष ठरलेला आहे. भाजपनी तिथे जवळपास ब्याण्णव जागा आपल्या पदरात पाडलेल्या आहेत, तर nitish kumar यांच्या जे डी यूनी चौऱ्याऐंशी जागा या मिळवलेल्या आहेत. जे डी यूनी सुद्धा मागच्या विधानसभेच्या निवडणुकीपेक्षा, म्हणजे त्या निवडणुकीमध्ये जे डी यूला माझ्या मते काही अंदाजे माझा जर चुकत नसेल तर बासष्ट ते चौसष्ट जागा या जे डी यूकडे होत्या. त्या जागांवरनं जे डी यूनी चौऱ्याऐंशी जागांची मजल मारलेली आहे. म्हणजे हा खूप मोठा टप्पा जे डी यूनी या वेळेला गाठलेला आहे असंच म्हणावं लागेल. आणि भाजपच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर भाजप हळूहळू बिहारमध्ये वाढतोय आणि आता मात्र भाजपनी बिहारमध्ये चांगलेच आपले पाय पसरलेत असं म्हणायला हरकत नाही, कारण भाजप हा बिहारमधला एक नंबरचा पक्ष झालेला आहे. आता मुख्य मुद्द्याकडे येऊ द्या येऊयात. मुख्य मुद्दा म्हणजे जो आपल्या या व्हिडिओचा सगळा विषय आहे, सार आहे, तो या विषयामध्ये आहे की बिहारचे निकाल तर लागलेत, पण बिहारच्या निवडणुकीचं रणशिंग जेव्हापासून फुंकलं गेलं किंवा या निवडणुका जेव्हापासून जाहीर झाल्या तेव्हापासून एक प्रश्न जो आहे तो मनामध्ये सगळ्यांच्याच आहे, तो म्हणजे बिहारचा मुख्यमंत्री कोण होणार. जरी नितीश कुमारांच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक एनडीएनी लढवलेली असली, कारण nitish kumar जे आहेत हे गेले वीस वर्ष बिहारचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि अशा वेळेला त्यांच्या नेतृत्वामध्ये एनडीएनी जरी ही निवडणूक लढवलेली असली तरी या निवडणुकीमध्ये एनडीए कडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून ना नितीश कुमारांचं नाव पुढे केलं गेलेलं आहे किंवा ना भाजपकडनं कोणाचं नाव पुढे आलेलं आहे. नि-, मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा मात्र या पूर्ण निवडणुकीमध्ये सस्पेन्स ठेवण्यात आलेला आहे. आता नितीश कुमारांना, अ, मुख्यमंत्री करणार का वगैरे वगैरे आता याच्या सगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत, त्याच्यावरच आपल्याला बोलायचं आहे. परंतु त्या तत्पूर्वी मी दोन एक ट्विट आणि जे दुसरं आहे ते नितीश कुमारांच्या घराच्या समोर जो सगळ्या, अ, सध्या सगळा जो जल्लोष सुरू आहे त्यांच्या घराच्या समोर एक बॅनर लावलेला आहे. त्या बॅनरवर लिहिलेलं आहे की टायगर अभी जिंदा है. या बॅनरवरनं आपल्याला काय सूचित करायचं आहे ते सूचित होत आहे. आणि प्लस जे डी यूचं जे महत्त्वाचं ट्विटर पेज आहे त्याच्यावर सुद्धा आज एक ट्विट करण्यात आलेलं होतं, न भूतो न भविष्यती, पहले भी nitish kumar मुख्यमंत्री थे, आज भी है और कल भी nitish kumar ही मुख्यमंत्री रहेंगे, अशा पद्धतीचं ट्विट करण्यात आलं होतं. पण अगदी काही वेळापूर्वीच हे ट्विट डिलीट करण्यात आलेलं आहे. अर्थात हे ट्विट कुठल्या तरी कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी या त्यांच्या मुख्य पेजवर केलेलं असेल, पण ते आता डिलीट केलेलं आहे. कारण कळीचा मुद्दा आता इथून पुढेच खरा सुरू होतोय, तो म्हणजे nitish kumar काहीही झालं तरी मुख्यमंत्री पदावरचा आपला दावा सोडणार का? आणि आता तर जर एक वेळ असं आलं आली असती की भाजपने अगदी जसं आपण म्हणतोय तसं ब्याण्णव जागांवर मुसंडी मारलेली आहे, परंतु जे डी यूच्या जागा या आत्ता ज्या चौऱ्याऐंशी आहेत याच्यापेक्षा जर कमी असत्या तर निश्चित, अ, भाजपने, अ, नितीश कुमारांना मुख्यमंत्री होऊ दिलं असतं का, किंवा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून त्यांना परत एकदा समोर आणलं असतं का, हा प्रश्न कदाचित जास्त तीव्र झालेला असता. परंतु आता पुन्हा एकदा चौऱ्याऐंशी जागांवर नितीश कुमारांची जे डी यू यांनी आपले, आपली संख्या निवडून आणलेली आहे. त्यामुळे आता हा प्रश्न एकूणच एन डी एच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा बनलेला आहे की आता बिहारचा मुख्यमंत्री कोण. त्यातून बावीस नोव्हेंबरपर्यंत एन डी एचं असं चालू आहे की बावीस नोव्हेंबरपर्यंत मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करून आपण मुख्यमंत्री पदाची जी शपथ आहे ती बावीस नोव्हेंबरपर्यंत झाली पाहिजे, असा एकूण तिथला आत्ता एन डी एचा विचार सुरू आहे. याच्यामध्ये या सगळ्यामध्ये ही जी निवडणूक लढवली गेली ती जशी मी म्हटलं की नितीश कुमारांच्या नेतृत्वामध्ये ती लढवली गेली, त्याचप्रमाणे दुसरा चेहरा म्हणजे अर्थातच नरेंद्र मोदी यांचा राहिलेला आहे. म्हणजे nitish kumar आणि नरेंद्र मोदी या दोन चेहऱ्यांवर बिहारची निवडणूक लढवण्यात आली. आता बिहारची निवडणूक जे आज एन डी ए एवढ्या घवघवीत यशाने जे एन डी एनी मजल मारलेली आहे दोनशे चार जागांवर, याच्या मागच्या कारणांचा जर का आपण वेध घेतला तर तोही आपण थोडक्यामध्ये घेऊयात. एक तर मुळामध्ये नितीश कुमारांनी निवडणुकीमध्येच एक भावनिक आवाहन केलेलं होतं. ते आवाहन असं होतं कारण मुळामध्ये नितीश कुमारांचं वय जे आता आहे ते चौऱ्याहत्तर आहे आणि ते असं म्हणाले होते की माझ्या आता कारकिर्दीतली ही माझी शेवटची निवडणूक असणार आहे. अशा पद्धतीचं एक भावनिक आवाहन त्यांनी मतदारांना केलेलं होतं. आणि मला असं वाटतंय की नितीश कुमारांच्या या आवाहनानंतर आता कदाचित त्यांचा राजकीय कारकिर्दीतली ही शेवटची टर्म असू शकेल आणि म्हणूनच त्यांच्या मागे एक मोठ्या जनसंख्येनं मतदार उभा राहिलाय का, हा देखील एक त्यातला महत्त्वाचा भाग पहिला म्हणून आपल्याला विचारात घेता येईल. दुसरं, नितीश कुमारांचं एक सुशासन म्हणजे कायमच असं बोललं जातं, आता तेजस्वी यादव असतील किंवा त्यांचा आर जे डी पक्ष असेल या बाबतीमध्ये, आणि तो प्रचार सुद्धा या वेळेला झालेला आहे की तुम्हाला र-, जंगल राज हवंय, कट्टा राज हवंय का सुशासन हवंय, म्हणजे तुम्हाला विकासाचं राज्य हवंय. तर अर्थातच मतदारांनी या वेळेला म्हणजे ज्याला आपण म्हणतो जंगल राज तर मतदारांनी नाकारलेलं आहे, ते मागच्या वेळेला सुद्धा आपण बघितलं. अर्थात मागच्या वेळेला आर जे डी जो होता तो अत्यंत घवघवीत, अ, संख्येनं, अ, पुढे होता, पण या वेळेला मात्र, अ, तेजस्वी यादव यांच्या आर जे डीला सुद्धा मोठा फटका बसलेला आहे. त्यामुळे साफ लोकांनी, अ, अ, जो हे नॅरेटिव्ह, अ, एन डी एकडनं, अ, सेट करण्यात आलेलं होतं की तुम्हाला जंगल राज हवंय का, तर त्याला लोकांनी मते मतदारांनी नाकारलेलं आहे. मतदारांनी सुशासन याला प्राधान्य दिलेलं आहे आणि विकास याला प्राधान्य दिलं आहे, जेणेकरून आता बिहारमध्ये उद्योगधंदे यावेत. आजही बिहारचा माणूस हा इतर परराज्यांमध्ये कामधंद्यासाठी, नोकरीसाठी जातोय, ते न जाता बिहारमध्ये आता उद्योगधंदे सुरू व्हावेत या पातळीवर जर आपण विचार केला तर nitish kumar यांची, यांचं जे सरकार आहे ते तसं अपयशी ठरलेलं आहे. परंतु तरीही पुन्हा एकदा जनतेनं याच मुद्द्यावर nitish kumar किंवा एन डी एला मतदान केल्याचं आपल्याला बघायला मिळतं. तिसरा जर का घटक आपण त्याच्यामध्ये विचारात घेतला तर तो अत्यंत महत्त्वाचा आहे, जो प्रयोग मध्य प्रदेशमध्ये देखील आपण बघितला, महाराष्ट्रामध्ये सुद्धा बघितला. मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहना किंवा महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण या योजनेनी जसं या सरकारला एक घवघवीत यश मिळवून दिलं, तसंच या निवडणुकीच्या पूर्वीच अगदी nitish kumar यांनी आपल्या सरकारच्या सरकारी फंडातून दहा हजार रुपये प्रत्येक महिलेला आणि या दहा हजारातनं तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू करा असे दहा हजार तुम्हाला मिळत राहतील. आता त्याच्यामध्ये कुठेही स्पष्टता नाही आहे की ते दर महिन्याला मिळणार आहेत, दर तीन महिन्याने मिळणार आहेत का सहा महिन्याने मिळणार आहेत का वर्षाने मिळणार आहेत, पण दहा हजार ही काही कमी रक्कम नाही आहे आणि ती रक्कम थेट तुमच्या खात्यामध्ये किंवा थेट तुम्हाला रोख रकमेसह ती दिली जातीये. हा सगळ्यात एक मोठा मुद्दा बिहारमध्ये ठरलेला आहे. आणि त्यामुळे यावेळी जर आपण बघितलं, एक तर बिहारमध्ये सर्वाधिक मतदान झालेलं आहे. मतदानाची टक्केवारी जर आपण बघितली तर ती सदुसष्ट टक्के काही पॉईंट वरती आहेत, इतकं मतदान झालेलं आहे. याच्यामध्ये बासष्ट टक्के मतदान हे पुरुषांनी केलं आहे, तर एकाहत्तर टक्के मतदान महिलांनी केलेलं आहे. म्हणजे सर्वाधिक जास्त प्रमाणामध्ये महिलांनी मतदान केलं आहे आणि त्याचा सगळ्यात मोठा फायदा, कारण महिला मतदार ज्या आहेत या नितीश कुमारांच्या बाजूनी आहेत. नितीश कुमारांच्या म्हणजे आपण म्हणतो ना की एक नितीश कुमारांवर त्यांचा विश्वास आहे आणि तो विश्वास पुन्हा एकदा सिद्ध होताना, तो खरा ठरताना, खरा उतरताना आपल्याला या याच्यामध्ये बघायला मिळतोय. आणि हा मला वाटतं की एक महत्त्वाचा फॅक्टर याच्यामध्ये एक महिलांचा जो राहिलेला आहे आणि ते दहा हजार रुपये जे आहेत हा त्यातला महत्त्वाचा फॅक्टर राहिला आहे. आणि त्यानंतरचा जर आपण फॅक्टर बघितला तर तो कायमच म्हणलं जातं की भाजप मायक्रो प्लॅनिंग करण्यामध्ये खूप एक्सपर्ट आहे. या आता एन डी एमध्ये सुद्धा जागा वाटपावरनं प्रश्न निर्माण झाले होते, म्हणजे जे डी यूमध्ये आणि पासवानांच्या पक्षामध्ये देखील याच्यावरनं ताणाताणी झाली होती. पण विनोद तावडे आपल्याला माहिती आहे, विनोद तावडे मराठी माणूस, महाराष्ट्रातला माणूस, तो या वेळेला बिहारमध्ये प्रभारी म्हणून त्यांच्यावर जबाबदारी देण्यात आलेली होती आणि हा तिढा सोडवण्यामध्ये देखील विनोद तावडे यांनी अत्यंत उत्तम काम केल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. आणि तसंच आर जे डीमध्ये आणि काँग्रेसमध्ये सुद्धा जागा वाटपावरनं तिढा निर्माण झालेला होता आणि तो तिढा काही सुटेना. शेवटी अगदी पहिल्या टप्प्याच्या मतदानापर्यंत काही जागांवर ज्याला आपण म्हणतो ना की मैत्रीपूर्ण लढत यांनी केलेली आहे. त्यामुळे जागांचा ताळमेळ या दोघांनाही महागठबंधनमध्ये घालता आलेला नाही. त्यांचं प्लॅनिंग जे आहे ते प्लॅनिंग कुठेतरी फसत गेलं. त्यांनी रॅली काढल्या, मग अगदी मताधिकार रॅली काढली, पण त्याचा फारसा प्रभाव हा बिहारच्या मतदारांवर झालेला नाही आहे. म्हणजे थोडक्यात कोणती कारणं एन डी एची जी मुसंडी एन डी एनी मारलेली आहे बिहारमध्ये ती आपण बघितलेली आहे. आता मुख्य मुद्दा येतोय जो सगळ्यात महत्त्वाचा कळीचा मुद्दा राहणार आहे, कारण कायम असं बोललं जातं की nitish kumar, त्यांच्या बाबतीत बोललं जातं की nitish kumar हे पलटूराम आहेत, ते जर का स्वतःच्या मनासारखं नाही झालं तर ते दुसरीकडे पलटी मारतील. पण आता ते पलटी मारतील का या बाबतीत साशंकता आहे, कारण तिकडे आर जे डीला सुद्धा काही फार मोठ्या संख्येनं मतं मिळालेली नाहीत. आर जे डी ही तेहतीस जागांवर आहे. आर जे डी म्हणजे महागठबंधन तेहतीस जागा एकूण मिळून त्यांना मिळालेल्या आहेत. त्यामुळे nitish kumar तसा प्रयत्न करणार नाही. आता त्यांना एन डी एमध्येच आता भाजप असा प्रयत्न करत आहे की जे पाच पक्ष एन डी एमध्ये मित्रपक्ष आहेत या मित्रपक्षांबरोबर आपण चर्चा करायची. याच्यातनं भाजपला हेही दाखवायचं आहे की आम्ही आमचे मित्रपक्ष जे आहोत त्यांच्याशी विचार विनिमय करतो, त्यांची मतं आम्ही जाणून घेतो आणि आम्ही कधीच आमच्या मित्रपक्षांना वाऱ्यावर सोडत नाही आणि एकत्रित मतातनं मग जो काही येईल तो मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल. अशा पद्धतीचा आत्ताचा एक सूर जेव्हा मी हा व्हिडिओ करतो आहे तेव्हा असं ठरतंय. म्हणजे मी आत्ता माध्यमांवरच विनोद तावड्यांची जी प्रतिक्रिया पाहिली ते म्हणले की आम्ही एन डी एमधले जे काही पाच महत्त्वाचे आमचे घटक पक्ष आहेत ते एकत्र बसू, प्रत्येकाची विचार विनिमय आम्ही करू आणि मग त्यातनं मुख्यमंत्री पदाचा जो काही उमेदवार असेल तो निवडला जाईल. पण बावीस नोव्हेंबरपर्यंत मुख्यमंत्री पदावर कोणीतरी विराजमान व्हावं आणि मुख्यमंत्री पदाची ची शपथग्रहण सोहळा जो आहे तो बावीस नोव्हेंबरपर्यंत व्हावा असे आमचे प्रयत्न आहेत. आता बावीस नोव्हेंबर म्हटलं तर फार दिवस नाही आहेत, अगदी हार्डली दहा दिवस आहेत. या दहा दिवसांमध्ये आता मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा एन डी एला ठरवायचा आहे. पण मला असं वाटतंय व्यक्तिगतरित्या की दोन हजार एकोणतीस हा भाजपसाठी खूप महत्त्वाचं ते वर्ष राहणार आहे आणि तेव्हा देखील भाजपला स्वबळावर खूप मोठी मजल मारायची आहे. अशा वेळेला कुठलाही चुकीचा संदेश हा जाऊ नये, कारण विरोधक कायम अशा पद्धतीने भाजपबद्दल बोलतात की भाजप आपल्या मित्रपक्षांना गिळतं, गिळून टाकतं आणि त्यामुळे मला तरी पर्सनली असं वाटतंय की nitish kumar यांचा चेहरा हा मुख्यमंत्री पदासाठी किंवा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून nitish kumar यांच्याच नावाचा विचार हा एन डी एमधनं पुढे येईल असं आत्ता तरी मला व्यक्तिगतरित्या वाटतंय. पण पुढे काय होईल हे आपल्याला माहीत नाही. काय एकूण सगळी चर्चा होईल हे बघणं फार इंटरेस्टिंग राहणार आहे. पण आता मुख्यमंत्री पदी कोण बसेल याची उत्कंठा ही बिहारमध्ये लागलेली आहे आणि ती अख्ख्या भारताचं लक्ष आता बिहारचा मुख्यमंत्री कोण याकडे लागलेलं आहे. आता बिहारचा मुख्यमंत्री कोण होईल यावर महाराष्ट्रातली सुद्धा गणितं अवलंबून आहेत आणि नुसती गणितं अवलंबून नाही आहेत, तर बिहारचा मुख्यमंत्री कोण याचं एकदा नाव जाहीर झालं की सगळ्यांचं लक्ष वळणार आहे ते एकनाथ शिंदेकडे. एकनाथ शिंदे काय भूमिका घेत आहेत तुम्हाला अपडेट म्हणून माहिती देऊन ठेवतो की एकनाथ शिंदे आजच दिल्लीकडे रवाना झालेले आहेत. म्हणजे एकतर बिहारमध्ये एन डी एचं ज्या भरघोस मतांनी एन डी ए आलेलं आहे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, नरेंद्र मोदींना शुभेच्छा देण्यासाठी, अमित भाईंना शुभेच्छा देण्यासाठी आणि नितीश कुमारांना शुभेच्छा देण्यासाठी एकनाथ शिंदे दिल्लीकडे तातडीनं रवाना झालेले आहेत. पण एक लक्षात घ्या, यामध्ये या भेटीमध्ये त्यांचं हेच लक्ष असणार आहे की जर का तुम्ही पुन्हा एकदा, कारण तुम्हाला मी सांगतो आत्ता एकनाथ शिंदे दिल्लीकडे रवाना होताना त्यांनी माध्यमांना ज्या प्रतिक्रिया दिल्या त्याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची बोलकी प्रतिक्रिया आहे ती म्हणजे महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेमुळे जसं महाराष्ट्रात आमच्या महायुतीचं सरकार आलं तसंच तिकडे महिलांनी, लाडक्या बहिणींनी एन डी एला भरघोस मतदान केलेलं आहे असं एकनाथ शिंदे म्हणालेले आहेत. आणि म्हणूनच जर का तिकडे नितीश कुमारांचा चेहरा दिला गेला पुन्हा एकदा तर कदाचित एकनाथ शिंदे पुन्हा आपल्याला मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये करावं यासाठी काही हालचाली करतील, त्याकडेही आपलं लक्ष असणारच आहे. एकूण सगळ्यांचं लक्ष त्याही हालचालींकडे राहणारच आहे. पण तूर्त आता सगळ्यात महत्त्वाचा आता विषय आहे तो म्हणजे बिहारचे निकाल लागले, एन डी ए भरघोस मतांनी आलं, पण आता बिहारचा मुख्यमंत्री कोण हे येणाऱ्या एक चार ते पाच दिवसामध्ये आपल्या समोर येईल. पण मी तुम्हाला माझ्याकडनं ते नाव जे मला वाटतं ते मी तुम्हाला सांगितलं आहे, ते म्हणजे nitish kumar हेच पुन्हा एकदा बिहारचे मुख्यमंत्री होतील असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही देखील कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.